नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतंच तुम्ही जे रामभजन ऐकलं, जी छोटीशी झलक तुम्ही ऐकली, ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करा, रामभजन नक्की ऐका, आपल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला मजबूत सबस्क्राईब करा. चला वळूया मुख्य मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. सव्वीस अकराला आपल्या देशामध्ये नेमकं काय घडलेलं होतं हे सगळ्यांनाच माहीत आहे. सव्वीस अकराचा हल्ला कोणीही देशवासीय विसरू शकत नाही, अख्खं जगही विसरू शकत नाही. इतका तो भयानक असा हल्ला मुंबईमध्ये झाला. हल्ला करणारे सर्वजण पाकिस्तानातून आलेले हे सिद्ध झालं. कोणामुळे माहितीये? तुकाराम ओंबळेंमुळे. त्याचं कारण असं आहे की हे जेवढे आले होते पाकिस्तानातून जे मुंबईमध्ये हल्ला करण्यासाठी, ह्या सगळ्यांनी आपल्या हातांवर भगवे दोरे बांधून घेतलेले होते. ह्यांना सिद्ध करायचं होतं की हा हिंदू दहशतवाद आहे, हा भगवा दहशतवाद आहे. दिग्गी राजांसारख्या नालायक नेत्यांनी तर यावर भगवा आतंकवाद नावाची पुस्तकं सुद्धा लिहिली. सुशील कुमार शिंदेसारखे लोक सुद्धा बोलले होते की हा हिंदू आतंकवाद आहे. मात्र अजमल कसाब जिवंत पकडला गेला, त्यामुळे सिद्ध करता आलं की हा भगवा आतंकवाद नाही तर हा पाकिस्तान्यांचा जिहादी आतंकवाद आहे. उज्ज्वल निकम साहेबांनीच ती केस लढलेली होती. तुकाराम ओंबळे, अख्खा देश तुमचे उपकार कधीही विसरणार नाही, समस्त हिंदू तुमचे उपकार कधीही विसरणार नाही. तुकाराम ओंबळे यांच्यासारखे वीर प्रत्येक घरामध्ये निर्माण होवोत, हीच त्या प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, सव्वीस अकराचा हल्ला नेमका कसा घडला तर डेव्हिड हेडली नावाचा एक अमेरिकन नागरिक जो या दहशतवाद्यांशी निगडीत होता तो भारतात आला. भारतामध्ये येऊन त्याने रेकी केली, फोटोग्राफ्स कलेक्ट केली सगळे, then त्याने सगळे लोकेशन्स डिफाईन केले व्यवस्थित, अभ्यास केला ह्या सगळ्या गोष्टींचा, कुठून यायचं, कसं यायचं, कुठे कुठे हल्ले होऊ शकतात, कुठे जास्तीत जास्त क्राऊड असतो, कुठे क्रीम क्राऊड असतो, या सगळ्या गोष्टींचा डेव्हिड हेडलीने अभ्यास केला. तो पाकिस्तानात गेला, तिथे त्याने त्याचं सगळं प्रेझेंटेशन केलं, त्यानुसार मग आखणी करण्यात आली.
आणि मग तो हल्ला झालेला आहे. तर आता या हल्ल्याचा मास्टर माइंड जो आहे त्याचं नाव तहवूर राणा. हा पाकिस्तानातून अमेरिकेत पळून गेला आणि अमेरिकेमध्ये याला शिक्षा झाली. सव्वीस अकरासाठी नाही, याच्यावर आणखी आतंकवादी कारवायांबद्दल गुन्हे दाखल आहे, त्यामध्ये याला शिक्षा झाली होती. मात्र जशी याची शिक्षा तिकडची संपत आली तेव्हा याचं प्रत्यार्पण करण्यात आलं भारताकडे. नरेंद्र मोदी सरकारच्या कार्यकाळातच हे घडावं हे म्हणजे काँग्रेसचे लोकांसाठी हे म्हणजे दूर काय बोलावं आता, हे लोक तोंड लपवायला यांना जागा उरलेली नाही, तरी सुद्धा याची फालतू बडबड सुरू झालेली आहे. पी चिदंबरम यांचं म्हणणं असं आहे की तहव्वूर राणाचं जे प्रत्यार्पण झालेलं आहे त्याचं क्रेडिट भारतीय जनता पक्षाने किंवा नरेंद्र मोदी यांनी अजिबातच घेऊ नये, कारण काँग्रेसच्या कार्यकाळापासूनच याच्या प्रत्यार्पणासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. अहो तुम्ही फक्त प्रयत्न करत होते, मोदींनी तहव्वूर राणाला आणलंय. तुमच्या शासन काळामध्ये काय काय घडलेलं आहे, तुमच्या काळामध्ये किती प्रत्यार्पण झालेली आहेत हे जरा सांगा बरं. हे तेच पी चिदंबरम आहेत ज्यांनी आपलं घर बायकोच्या नावावर केलं आणि सरकारकडून त्या घराला मी भाडे देतो, मी त्या घरामध्ये भाड्याने राहतो असं दाखवत दोन लाख रुपये महिना भाडं उकळलंय सरकारी तिजोरीतून. आणि हे आता शहाणपणाच्या गप्पा करायला लागले की नरेंद्र मोदींनी तहव्वूर राणाचं क्रेडिट घेऊ नये म्हणून. गप्पा बसा चिदंबरम, रिटायर झालेला आहात, निवांत राहा, आता बोलण्याची गरज नाहीये, राजकारण संपलेलं आहे तुमचं. दुसरा तो आपला नेहमीचा सकाळचा भोंगा, यांचं काय म्हणणं आहे, तहव्वूर राणाची इव्हेंट करू नका हा सल्ला देतोय सरकारला, राज्य सरकारला, केंद्र सरकारला की तहव्वूर राणा याची इव्हेंट करू नका. एका इव्हेंटची आहे ना अख्खं जग वाट बघतोय मित्रांनो, आणि ती इव्हेंट म्हणजे हा माणूस परत कधी एकदा आर्थर रोडला जातो याची कोणी करो अथवा न करो, याची इव्हेंट काही जण दणकावून करणार आहे, नाकावर टिचून करणार आहे. आपल्याला ज्या गोष्टीमध्ये अक्कल नाही त्या गोष्टीमध्ये बोलायचं तरी कशासाठी? एकीकडे म्हणायचं mumbai आमची, mumbai आमची, mumbai आमची, आणि त्याच मुंबईवर हल्ला करणारा मास्टर माइंड तहव्वूर राणा जर भारतात आलेला आहे तर यांना इतकं पोटात का दुखायला लागले? हे म्हणतात की त्याचा इव्हेंट करू नका. अहो तुमच्यापैकीच एखादा जाऊन त्याचं थोबाड फोडून या ना चपलेनं. फार तुमची मराठी अस्मिता आणि मुंबईची अस्मिता जागृत होते ना नको तेव्हा, आता होऊ द्या ना जागृत. इतर कोणी नाही, sanjay raut तुम्ही जा की एक चप्पल हाणून या ना का तहव्वूर राणाला, आम्ही पण मानूत ना डेअरिंग ना. क्या बात आहे, संजय राऊतांनी तहव्वूर राणाचं थोबाड फोडलं म्हणून. नुसत्याच काय तोंडाच्या वाफा दौडत असता कायम, कृती करून दाखवा की कधीतरी.
Mumbai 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 करत असताना तुम्ही सारखी सारखी तुमच्या Mumbai वर हल्ला झालेला आहे सव्वीस अकरा, त्याचा मास्टर माइंड हा Tahawwur Rana आहे, ज्याला पकडून आणलेलं आहे भारतात, प्रत्यार्पण झालेलं आहे त्याचं. इथून पुढे आता त्याची सगळी डिटेल चौकशी होणार आहे. आता सगळेजण म्हणतील की लगेच फासावर चढवा, हो असं होत नाही. एकशे ऐंशी दिवसांचा वेळ घेण्यात आलेला आहे त्याच्यावर चार्जशीट दाखल करण्यासाठी. एकशे ऐंशी दिवसांमध्ये चार्जशीट दाखल करायचं आहे आणि त्याच्यानंतर Tahawwur Rana याच्यावर खटला सुरू होणार आहे. सिक्युरिटी इतकी हाय करण्यात आलेली आहे साहेब, तिहार तुरुंगामध्ये तहव्वूर राणासाठी एक वेगळा सेल तयार करण्यात आला आहे. त्या सेलमध्ये त्याला ठेवण्यात आलेला आहे आणि त्याला भेटण्याची परमिशन ही फक्त दहा ते बारा जणांना आहे, ज्यामध्ये nia चे अधिकारी आहेत, सीबीआय सीआयडीचे अधिकारी आहेत आणि nsa चे अधिकारी आहेत. बस दहा ते बारा जण, याच्या पलीकडे कोणीच भेटू शकत नाही त्याला. हाय सिक्युरिटी झोनमध्ये ठेवलेलं आहे त्याला सध्या. टाईट चौकशी होणार आहे त्याची. आणि आता ही सगळी सूत्र जी आहे ही स्वतः ajit dobhal यांनी हातामध्ये घेतलेली आहे. और ये तार और ये कनेक्शन अब जुड़ेगा डेव्हिड हेडली तक. त्या हेडलीला सुद्धा असंच भरभटत इकडे आण-, आणलं जाणार आहे. याच्यानंतर या प्रकरणावर कुणी भाष्य केलंय? congressच्या दरबारातले सेवक महाराष्ट्रातले पृथ्वीराज बाबा चव्हाण. हा माणूस कहर आहे बॉस. पृथ्वीराज चव्हाण यांचं काय म्हणणं आहे माहितीये? पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतात की Tahawwur Rana याला कायद्याने सगळे अधिकार दिले गेले पाहिजे. त्याने त्याच्यावरचे आरोप अजून मान्य केलेले नाहीयेत, त्यामुळे तो आरोपी सिद्ध होत नाही. मग आता काय वर्षानुवर्ष चालून द्यायचा का? मग तहव्वूर राणाचे काय आता पुतळे बांधायचे? उद्या चालून नाही पृथ्वीराज चव्हाण त्याचा पुतळा सुद्धा बांधायला कमी करणार नाही. rahul gandhi म्हणा, सोनिया गांधी म्हणा, अहो हे सगळेजण जॉर्ज सोरोसचे पंटर आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांना काही गरजच नाहीये या विषयावर बडबड करण्याची. यांना आत्ता मानवाधिकार आठवायला लागलाय का? यांना आत्ता कायदा आठवायला लागलाय का की तहव्वूर राणाला कायद्यानुसार सगळं द्या म्हणून? कोण आहे हा Tahawwur Rana? लायकी काय त्याची दीड दमडीची? Mumbai हल्ल्याचा मास्टर माइंड तो हे पृ-, पृथ्वीराज चव्हाण यांना माहित आहे का? Mumbai हल्ल्यामध्ये जे जे ज्यांचे प्राण गेले, जे जन्मभरासाठी अपंग झाले, त्यांच्यासाठी नाही का हो कुठला मानवाधिकार? त्यांच्यासाठी नाही आहे का कुठला कायदा? फक्त तहव्वूर राणांसारख्या ह्या नालायक दळभद्री जिहादी वृत्तीच्या लोकांसाठीच आहे का? आणि congressला एवढा पुळका का येतो या जिहादी वृत्तीच्या लोकांचा? त्याचं कारण आहे की यांची वोट बँक आहे साहेब.
हे लोक पोचतात अशांना, म्हणून ह्याच्या पोटात गोळा येतो. राम मंदिराच्या विरोधामध्ये एकवीस वकिलांची फौज कोणी उभी केली होती? यांनीच केलेली होती ना. राम काल्पनिक आहे, कोण बोललेलं आहे? हेच बोललेले आहेत ना. अहो, अजमल कसाबच्या बाजूने सुद्धा यांनीच वकील दिलेले होते. विसरतोय का आपण या गोष्टी? या गोष्टी सतत स्मरणात राहिल्या पाहिजे आपल्या, की आपण कसले नालायक नेते निवडलेले आहेत आपल्यावर राज्य करण्यासाठी. बरं झालं यंदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे पडलेत, निवडून आले असते तर अजून काय काय विधानं करत सुटले असते, विचार करा मित्रांनो. जॉर्ज सोरोसची पिलावळ आहे ही सगळी. हा rahul gandhi जेव्हा जेव्हा देशाबाहेर जातो तेव्हा तेव्हा देशामध्ये काहीतरी अप्रिय घटना घडतात. वस्तुस्थिती हे सत्य आहे, नाकारून दाखवा, आणि यावर काही बोलत नाही पृथ्वीराज चव्हाण. तहवूर राणाचा बरा पुळका आला तुम्हाला. ही congressची घाणेरडी नीती आहे आणि हे congressचे घाणेरडे संस्कार आहे. कारण ह्यांना आता तिथं दरबारामध्ये स्वतःचं वजन टिकवायचं असेल तर असं काहीतरी बरळणं भाग आहे. वरतून आदेश आलेला असेल अँटोनियो मायनोचा, असू शकतं ना. पृथ्वीराज चव्हाणांकडून असं बोललं जावं ही अपेक्षाच नव्हती. भोंगा बोलला it's okay, हरकत नाही. त्याला तर बरळायची सवयच आहे त्या माणसाला. पृथ्वीराज चव्हाण असं बोलतात की कायद्यानं त्याला सगळे अधिकार द्या मग. अरे सोडा कायदा बियदा, चौकात उभं करा एक मुंबईतल्या एखाद्या, हात बांधा त्याचे आणि मुंबईकरांना सांगा हा ना खेटरांना याला इथंच. प्रत्येक मुंबईकरांना एक एक जोडा जरी मारला तरी मरून जाईल हा. कसले आणत कायद्याचे अधिकार सगळे. नागडं करून बांबूचे फटके मारले पाहिजेत आतमध्ये आता, आणि ते बसणारच आहेत, पडणारच आहेत ते. लोकांना राग आलेला आहे, अधिकाऱ्यांना सुद्धा राग आलेला आहे या गोष्टीचा. किती घातक हल्ला होता तो. पोलीस म-, कर्मचारी अधिकारी मारले गेले, अशोक कामटे गेले त्यामध्ये, सालसकर, हेमंत करकरे गेले, संदीप उन्नीकृष्णन गेले. आणि ही निर्लज्जपणे म्हणतात की कायद्यानुसार त्याला सगळे अधिकार द्या म्हणून. बेशरमपणाचा कळस आहे हा. बरोबर जनतेने ह्यावेळेस यांना यांची लायकी दाखवली, इथून पुढे सुद्धा यांना यांची अशीच लायकी दाखवायला हवी. नाही गेले पाहिजेत हे असले सभागृहांमध्ये आतंकवाद्यांचा पुळका घेणारे, घरातच बसले पाहिजे ते कायमचे. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. या खटल्याच्या बाबतीतल्या, या तहव्वूर राणाच्या बाबतीतल्या अनेक अजून काही गोष्टी आहेत ज्या आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, त्या वेगळ्या व्हिडिओजमधून आम्ही नक्की पोहोचवू. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबूया. फक्त एवढंच दाखवायचं होतं की congressचा नालायकपणा कसा आहे, भोंग्याचा नालायकपणा कसा आहे, यांना आतंकवाद्यांचा पुळका येऊ लागलेला आहे, हेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे.
प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत, या तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, तुम्हाला त्याचा लाभ घेता यावा यासाठी तुम्ही प्रपंच परिवाराचे सदस्य असणं आवश्यक आहे. प्रपंच परिवाराचे सदस्य बनण्यासाठी आणि योजनांची संपूर्ण माहिती घेण्यासाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या सगळ्या उपक्रमांना आणि योजनांना तुमचं सहकार्य लाभेल. मित्रांनो, संसाधनं वापरावी लागणार आहेत, म्हणूनच ही नम्र विनंती आहे. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप मात्र आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.